हॅलो, नमस्कार. Mi Manisha तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन vlogमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज ना पप्पा मम्मी आलेले आहेत आणि पप्पा तर म्हणजे मी कोल्हापूरमध्ये आल्यापासून पप्पा तर बरेच वेळा येऊन गेलेत, पण मम्मी आली नव्हती एकदाही. दोन वर्ष झाली मला कोल्हापूरमध्ये येऊन राहायला. आणि मम्मी आणि माझी बहीण, धाकटी बहीण छोटी, तर तीसुद्धा आली नव्हती. तर दो त्या दोघी आज आल्या होत्या. माझ्या जवळच एक लग्न आहे, म्हणजे मामाच्या मुलाचं लग्न आहे दोन तीन दिवसांनी, तर त्यासाठी आलेल्या होत्या. आणि त्यानिमित्ताने काय होईना पण पहिल्यांदा माझी मम्मी आज माझ्याकडे आली होती आणि खूप छान वाटत होतं. सकाळपासून मी म्हणजे येणार म्हणून मुलंसुद्धा खूप खुश होती. आणि मुलं तर चार दिवसापासून आधीच चालू होतं मुलांचं की बा आई कधी येणार आहे, आई कधी येणार आहे, मावशी कधी येणार आहे. तर आज आले होते आणि खूप मुलंसुद्धा खूप खुश होती. तर पप्पा आमचे आले ना तर की त्यांना म्हणजे असं करमत नाही, काम नसलं की खूप क म्हणजे कंटाळतं, काही नाही काही काम असं काढून बसतात. तर स दुपारी जेवल्यानंतर हे सगळं चालू आहे त्यांचं काम. पाठीमागे मी जिथं झाडे ला रोपं लावली आहे तिथे स्पेस जो आहे रोपां रोपं लावलेला स्पेस तो खूप छोटा होता, तर तो मोठा करायला लागला, म्हणजे तिथे माती वगैरे टाकून तो स्पेस आहे तो मोठा करायचं काम चालू आहे.
खिडकीच्या कारल्याच्या ते
आहेत ब्या सातीन दिलेल्या आहेत वाटतं डब्यात, बघायला पाहिजे.
आहे तर खवायचं जागी
त्यांच्यात देते दळायला.
हम्म.
दळायला काय बनवतेस?
हा Paper gun.
हे काल बनवलंस ना?
काय
मग रोज रोज किती गण बनवतोस? सगळा कचरा केलास बघ खाली.
अरे काय होते कचरा केल्यावर मम्मी? तू पण ना
उचलायचं कचरा सगळा.
उचलतो.
हां,
मला फक्त अजून एक बनवून दे.
ही कोणती गन?
ही फायर गन
Fire gun.
तू पडायला लागले लावायच्या आधीच. मला फोन दे की. ए मला पाहिजे. तू दोन किती एक घे पाहिजे मला. बाय नीट घ्यायचं सामान.
हे हे काढून टाक. हे हे काढ, हे सुकलेलं. तिथे मी ह्याचं लावलं होतं फुलाचं, हे मावशीने दिलं होतं ना, ते लावलं होतं.
हे हे किस्त आहे बाई.
होय, अगं त्याचं उठलंय ते, ते मी लावलं होतं ना ते.
कुठलं माहिती आहे पण ते आळू मार खातय.
आम्ही आलो ना इकडे.
हे एकच झाडा घेऊन आलते ना भैया? होय ना?
होय होय, एकच झाड.
किती आलं बाई हे सगळे दगड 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 इथून काढायचे.
हा लिंबूच आहे.
आम्ही इथे आलो होतो ना तेव्हा हे झाड असं पडलं होतं आठ दिवस.
ते लावू काय?
ते ते कोरफड टाकलेच ना उपडून तू, ते तसंच पडलं होतं आणि मग ते लावल्यावर ते उगले आणि त्याच्यामुळे ते आले एवढं हे सगळं त्याच्यामुळे आले.
ते दगडावर जरी उगतंय हे एवढं काय करायचं? हे पण तसलंच होईल आता.
होय, हे ते ना एवढं होतं, एवढंच होतं ते आम्ही आलो तेव्हा.
हे चांगलं आहे इथं माती चांगली आहे, माती चांगली आहे, माती चांगली आहे.
हो माती ना.
हम्म, पाणी भंगार हे पाणी आणि ती पाणी ते कोण चुकलंय का काय?
हम्म. नाही ते श्री ना पावडर का काय टाकते, काय टाकले का पावडर का काय?
इथं लावू?
हे कसलं आहे ग? हे रोप कसलं आहे? जा ह्याचं आहे का? जांभळाचं कसलं तर आहे का?
नाही तर नाही,
तण आहे का?
जांभळ हाय काय कळत नाही. जांभळाची असली तर असेल, कशाला देतोय?
काढून टाक.
जांभळाचीच आहे वाटतं,
होय ना, वास येतोय जसं मी पानं तशी वाटतंय मला.
जांभळाचीच आहे वाटतं. असू दे का. हे गणे सगळं साफ करायचं, हे हे कापून काढायचं.
काढायचं काय?
हा म्हणजे त्याला अडचण होत नाही.
हो मला कुठे माहिती आहे, मी काय शेती
हे
पाणी मी वतणार,
केली का?
हे काढायचं, तण काढायचं,
शी पाल मरून पडली बघ इथे. होय, पाल मरून पडली.
मी वतलं पाणी.
हा होत मग पाल मरून पडले बघ. मुंगे आले तेव्हा.
पडलं तिकडे असलं काढलं ना जोर लागतो. गावाला भांगलन कशाला करतात? आपल्या बाजूला तण असलं तर काढायचं.
तू शेतामध्ये काम केलेलं आहेस म्हणून तुला माहिती आहे.
ही बिलटी बिलटी सगळं टाकून दिली. हे काटकर होईल उपडताना निघले नाही.
किती उठलेत बघ त्याला.
कुठं पण जगते.
होय, किती उठलेत बघ ते एका ह्याच्यामुळे.
इथं इथं जगू दे माहिती आहे गे, जगू दे तिकडे.
हे बघ किती उठलेत एका ह्याच्यामुळे. हे पण निघले वाटतं.
जगतंय दगडात जरी टाकलं ना, दगडात नको बाई, आमच्यात होतं ते बाबा नको
हे बघ, हे बघ, तुम्हाला नाही पाहिजे असेल तर दगडात काढलं म्हणून ते मोठं होत जाणार मग ते, मग ते नि हे होणार.
होई ना तिकडे. इथं दगड लावायला पाहिजे.
हे बघ, एक दोन तीन, सगळं
ते निघलंय
कुठं पालमिल्या
सगळंच उपडल्यावर काय.
ते, त्याच्यामुळे हल्लंय ते.
रुई की पाणी किती वाटत ते सांगा.
कोरफं आणलं सर?
खुरपं आणलं का प्रेम?
नाही.
आण
आण जा की.
जरा माती घालायला पाहिजे अशी साईडनं
इथं लावू काय गवतीच्या?
एवढ्या पुढं.
मग इथं लावू?
हम्म. लाव
इथं बिया टोकून येते. आळू बघ केवढ्या मोर आले बघ, केवढ्या लांब न लांब.
तिथं लाव मध्ये त्या दगडाजवळ, त्या मोठ्या दगडाजवळ.
इथं इथं पण आले बाळू.
हम्म.
ही दगड नाही इचून टाकाय पाहिजे. ही सगळी दगड दगड काढायची.
क्रिएटिव्हिटी तर येते थोडी.
थांब जरासं, मुंगी कुठे चावली माझ्या पायाला.
दिडकं आहे दिडकं आमच्यात होतं, कुठं गेलं
दिडकं नाही आहे का दिडकं?
उगतंय का नाही काय माहिती. इथं लावू नको तिच्या.
हम्म. पकड असं चालू आहे, पकड.
थांब मी धर. सोड रे
हे बघ, हे पण हल्लं.
तू. घे मग.
लावायचं आहे आणि
माझं नाव आहे सातवी. हम्म, मी आहे पाचवीला. हे माझं नाव आहे एक कोटी मिलियन वेस्ट. माझं नाव काय वेस्ट कळालं नाही? कळायला वाटते. हा, माझं नाव आहे खरोखर तर श्री खरं आणि खोटं नाव श्रीपाद.
मी ना पाणी. तुझं खोटं ना सांगितलं मी. मी ना पाणी.
त्याला पाणी घाल, त्याला पाणी.
बंद कर.
आपल्या आयुष्यामध्ये ना दोन तशा व्यक्ती असतात जे मुलीकडे जाताना कधीही रिकाम्या हाताने जात नाहीत, ते म्हणजे आईवडील. तर मुलीकडे जाताना कधी ना कधी काही ना काही भरून घेऊन जा, म्हणजे काय नेऊ आणि काय नको असं त्यांना होतं. आणि पप्पा तर नेहमी माझ्याकडे काही ना काही घेऊन येत असं येत येते वेळेला. मम्मी तर पहिल्यांदा आली होती आणि भरपूर अशा गोष्टी घेऊन आली होती. पेरू घेऊन आली होती, गवती चहा ती तिथे मुंबईमध्ये त्यांनी लावलेला आहे कुंड्यांमध्ये. तिला झाडं लावण्याची खूप सवय म्हणजे हौस आहे, आवड आहे. तर गवती चहा लावलेला आहे आणि भरपूर अशी गवती चहाचं असं वाढलेलं आहे. आळवाची पानं लावलेली आहेत. तर ते सगळं घेऊन आले आणि बाकीचं काय काय घेऊन आले ते सगळे मी काढून काढत बसले होते. माहेरहून आणलेली कुठलीही गोष्ट असू दे, ज्याची किंमत बघित बघता खूप कमी जरी असली ना तरी ती आपल्या भावनिक किंमत त्याची खूप जास्त असते आपल्या मनामध्ये. आणि छोट्या छोट्या वस्तूमध्ये आनंद असतो. आपल्या आईकडची माहेरकडची गोष्ट, त्यामध्ये त्यामध्ये आपल्या आईचं प्रेम असतं, आशीर्वाद असतात आणि ती गोष्ट आपल्याला जेव्हा मिळते ना आपल्या आईवडिलांकडून तेव्हा आपल्याला खूप खरंच इतका आनंद होतो ना की सांगू शकत नाही आपण शब्दामध्ये. तर इथे मम्मी आमची गवती चहा तिने लावलेला आहे, भरपूर असा वाढलेला होता. तर ती मला मला गवती चहा आवडतो आणि तिला माहिती आहे की मला गवती चहा आवडतो, तर तो तो भरपूर वाढला पण होता म्हणून तिने घेऊन आले होते. आणि कुठली पण गोष्ट ना तिचं सवय आहे की व्यवस्थित असं टिकवून ठेवणं, असं तसं निवडून वगैरे ठेवणं. तर ते गवती चहा जो आहे तो निवडून असं कट करून धुवून वाळवून असं ठेवायचं, म्हणजे कधीही आपण चहामध्ये वापरू शकतो आणि खराब होत नाही सुकवून ठेवला की. आता त्यासाठी ती निवडून ठेवत होती आणि कट करून ठेवत होती. काही येताना जास्त फ सामान वगैरे काही घेऊन येऊ नका असं सांगूनसुद्धा एवढं सामान घेऊन आले होत होते. आणि काही सांगितलंच नसतं तर किती काय काय आणलं असतं. तर हेच असतं आईवडिलांचं प्रेम आपल्या मुलीसाठी की काय नेऊ काय नको असं त्यांना होतं. आणि येताना दरवेळेस काही ना काही घेऊन येतात.
तर ज्वा गहू आणि तांदूळ घेऊन आले होते. तर गहू पप्पांना जास्त मिळतात आणि मला इथे जास्त चपाती म्हणजे गहू जास्त मला लागतात, त्यामुळे गहू घेऊन आले होते. आणि तांदूळ तिकडे आमचे पप्पा गावाकडचेच वापरतात, विकत आणत नाहीत. तर मला इथे विकत आणावे लागतात म्हणून तांदूळसुद्धा भरपूर असं घेऊन आले होते. दरवेळेला आले गावा गावाकडं आले की ती गावाकडून ज्वारी तांदूळ असं सगळं असं मुंबईला घेऊन जातात आणि मलासुद्धा देतात. तर आत्ता येताना तांदूळ घेऊन आले होते. रात्री जेवण झाल्यानंतर छान असं बाहेर आम्ही फेरफटका मारायला गेलो होतो सगळेजण मिळून आणि शूट वगैरे काही केलं नाही त्यावेळेला, कारण सगळे एकत्र असले ना, सगळी फॅमिली एकत्र असले ना, तर इतकं छान वाटतं आणि तो क्षण फक्त आपल्यासाठी असावा असं वाटतं. आणि रात्री संध्याकाळी बारा वा बारापर्यंत आम्ही बाहेर होतो फेरफटका मारत आणि छान वाटत होतं. बाहेर छान असं वारं सुटलं होतं आणि छान वाटत होतं. आमच्या इथे ना मग कोल्हापुरामध्ये जास्त करून प्रत्येकाच्या एक दोन घरं सोडली ना प्रत्येकाच्या दारामध्ये अशी आंब्याची झाडं आहेत. आणि जाताना ना प्रत्येक अशी प्रत्येकाच्या आंब्यावर झा झाडावरती किती आंबे लागलेत, कोणाच्या झाडावरती किती आंबे लागले असं ब ब बघत बघत आमचं चाललं होतं. आणि एका झाडाच्या खाली अशी आंब दोन कैऱ्या पडलेल्या भेटल्या होत्या. तर दुसऱ्या दिवशी दुपारी कैरीची चटणी करायला घेतली. कैरीची चटणी मी आधी कधीच केली नव्हती, फक्त ऐकलं होतं की छान अशी चटपटीत कैरी चटणी होते आणि ह्या कैऱ्यांना कोणालाच खा तशाच खायच्या नव्हत्या, कारण आंबट दात असे आंबतात. त्यामुळे तर म्हटलं की चला छान अशी पटकन कैरी चटणी करूया. तर चटणी मी आधी ह्याची कधी केली नव्हती, गुळ आंबा वगैरे केलेला आहे, पण म्हटलं की चटणी ट्राय करून बघूया कशी होते काय होते. आणि यूट्यूबवर याचा व्हिडिओ बघितला. तर इथे मी क कैरी जी आहे ना ती अशी छान अशी धुवून घेतली आणि वरची साल जी आहे ते अशी काढून घेतलेली आहे. पूर्ण साल सगळी नाही काढत बसले, थोडी साल ठेवली म्हणजे एक छान असा त्याचा फ्लेवरसुद्धा येतो सालीचा, त्यामुळे. आणि छान अशी कट करून घेतले, तुकडे बारीक करून घेतले आणि मिक्सरमध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये ते तुकडे घेतले. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातली. कैरीच्या फोडांसोबतच लसूण मी घातलेला आहे, त्यामध्ये थोडेसे जिरे घालायचे आहेत, एक चमचाभर घातलेले आहेत जिरे. त्यानंतर त्यामध्ये मी थोडंसं लाल तिखट घालते. लाल तिखट जास्त नाही घात, कारण मुलांना जास्त आवडत नाही. तर ही चटणी मुलं खातील का नाही माहीत नाही, तरीसुद्धा मी कमीच घातलेली आहे, म्हणजे मुलांना जर हवी असेल तर खातीलसुद्धा. आणि लाल तिखटाऐवजी थोडं मिरच्या पण घातल्या तर चालतात, माझ्याकडे मिरच्या नव्हत्या तर त्यामुळे त्यामध्ये लाल तिखट घातलेलं आहे. थोडीशी साखर घातलेली आहे चवीपुरती आणि मीठ तर मी ऑलरेडी त्यामध्ये घातलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये भाजके शेंगदाणे घातलेले आहेत आणि ते छान असं मिक्सरमधून वाटून घेतलं. आणि आता इथे मी फोडणी क चटणीसाठी करायला घेतलेले आहे. तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये मोहरी घेतलेली आहे, थोडीशी जिरे टाकले आहेत आणि कढीपत्ता टाकलेला आहे. आणि छान अशी ती मोहरी तड सॉरी फोडणी तडतडली की त्या बाजूला काढून घ्यायची आहे फोडणी. आणि त्यामध्ये मग जो वाटलं आपण जो वाटलेला चटणीचा जे मिश्रण आहे तर ते त्यामध्ये टाकायचं आहे फोडणीमध्ये. आणि ही चटणी जी आहे ना इतकी छान झाली होती, खूप मस्त झाली, आंबट गोड अशी. त्यामुळे थोडंसं साखर कमी वाटली मला, म्हणून परत मी त्यामध्ये थोडंसं गुळाची पावडर जी आहे माझ्याकडे तर ती त्यामध्ये ॲड केली होती नंतर मी. आणि साखरेऐवजी आपण गुळसुद्धा घालू शकतो. आणि छान अशी आंबट गोड तिखट अशी चटणी झाली होती, छान लागली, सगळ्यांना आवडली खूप. आणि पहिल्यांदा केलेली पण छान झाली होती.
रात्रीच्या जेवणामध्ये छान अशी पावभाजी केली होती आणि श्रीला पावभाजी खूप आवडते. दोन दिवसांहून ते चालू होतं की पावभाजी कर म्हणून, तर म्हटलं की पप्पा आल्यावर करूया, कारण पप्पाला पण पावभाजी खूप आवडते. तर छान अशी पावभाजी केली. तर असा होता आजचा vlog. आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटूया पुढच्या vlogमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.